या निमित्ताने तुम्ही काय संदेश दिला?
आज आज मी या ठिकाणी आपलं आद्य दैवत सीताराम महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचं दर्शन घेऊन या ठिकाणी आज ॲडव्होकेट यासीन शेख असतील, आमचे आधारस्तंभ नानासाहेब कदम साहेब असतील, खर्डी गावचे ग्रामस्थ असतील, या सर्वांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून माझ्या प्रचाराची या बावीस गावात आजच्यापासून सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी जाहीर केली आणि मी संपूर्ण मंड मंगळवेढा आणि पंढरपूर हे पिंजून काढतोय. मी ज्या ज्या ठिकाणी जातोय त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येनं त्या ठिकाणी नागरिक असतील, माता भगिनी असतील, तरुण मित्र असतील, हे त्या ठिकाणी उपस्थित असतात. याचं कारण हे आहे की यापूर्वी जे जे आमदार झालेले आहेत त्या सर्वांनी या जनतेचा भ्रमनिरास केलेला आहे. या ठिकाणी कुठले उद्योगधंदे नाहीत, महिलांच्या हाताला काम नाही, कामगारांना रोजगार नाही, शेतकरी खुश नाही. या ठिकाणी कोणाचंच अशा पद्धतीचं काम झालं नाही की जो घटक या ठिकाणी आनंदी आहे. आणि त्यामुळं तुम्ही जर आजची संख्या बघितली तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने माता भगिनी असतील किंवा सर्व नागरिक असतील या ठिकाणी उपस्थित होऊन निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये मी सर्व जन सर्व जनता जनार्दन मला आशीर्वाद देईल आणि मी या भागातला एकही प्रश्न त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही. कारण जनतेला माहित आहे दिलीप धोत्रे हा बोलणारा नाही तर काम करणारा माणूस आहे. माझी कुठलीही सत्ता नसताना मी काय कशा पद्धतीनं या ठिकाणी काम करतोय, काम केलंय हे सगळ्या लोकांना माहीत असल्यामुळं निश्चितपणे मतदान रूपी आशीर्वाद हे लोक देतील.